जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुमच्याकडं सौर कृषी पंप जर असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. आज आपण पाहणार आहोत की जो सौर कृषी पाच पंपाचा जो खटका असतो, आपण ज्याला switch म्हणतो, तो जर खराब जर झाला शेतकरी मित्रांनो, हा जर काही टायमाला खराब होतो तर आपला सौर कृषी पंप हा चालू होत नाही आणि शेतकऱ्याला तिथं नाहक त्रास सहन करावा लागतो. आणि कंपनीला कॉल केल्यानंतर सुद्धा कंपनीचे प्रतिनिधी काही वेळेस टाळाटाळ करतात किंवा विलंब लावतात येण्यासाठी. त्यासाठी आपण तीन प्रकारे आपला जो सौर कृषी पंप आहे तीन प्रकारे आपण चालू करू शकतो. तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत की सौर कृषी पंप हा खटका जो switch असतो तो जर खराब झाला तर कसा चालू करायचा. व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्याचा प्रयत्न करा. आणि जर तुम्ही जर चॅनलवर जर आपल्या नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहण्यासाठी भेटत जाणार आहेत. आणि तुम्हाला जर व्हिडिओमधली जर माहितीचा जर फायदा जर झाला तर आपल्या व्हिडिओला एकदा नक्की लाईक करा. शेतकरी मित्रांनो, हा जो switch असतो हा जर खराब जर झाला तर आपण इथं जे वर जे बटन असतं शेतकरी मित्रांनो, ते जर याला जर दाबून जर धरलं तर त्याला चालू हा पंप होणार आहे. आणि चालू असताना जर तुम्हाला जर बंद करायचा असेल तर हा खटका परत एकदा तुम्हाला दाबून धरायचा आहे, नंतर तुमचा सौर कृषी पंप हा इथं बंद होणार आहे. शेतकरी मित्रांनो, हा सुद्धा जर खटका जर तुमचा जर बंद जर झाला तर इथं बघू शकता, इथं तुम्हाला थोडं इथं बटन दाबावं लागणार आहे, तर तेव्हा तुमचा सौर कृषी पंप हा चालू होणार आहे. त्यासाठी काय करायचं आहे, इथं एंटर बटन दाबायचं आहे शेतकरी मित्रांनो. एंटर बटन दाबल्यानंतर इथं डाऊन ह्या बटन दाबल्यानंतर कंट्रोल याच्यावरती तुम्ही येणार आहे इथं, आणि कंट्रोल बटनावरती तुम्ही दाबल्यानंतर इथं इथं बघू शकता ऑन किंवा ऑफ याच्यावर तुम्हाला जायचं आहे. तुम्हाला जर ऑन करायचं असेल तर इथं ऑनवर जाऊन तुम्हाला एंटर बटन दाबायचं आहे, आणि जर तुम्हाला जर ऑफ करायचं असेल तर डाऊन बटन दाबून त्या एंटर बटन दाबायचं आहे, तिथं तुमचा सौर कृषी पंप हा बंद होणार आहे. अशा पद्धतीने तुमचा सौर कृषी पंप तीन पद्धतीने तुम्ही चालू किंवा बंद करू शकता. व्हिडिओ जर व्हिडिओमधली जर माहिती जर तुम्हाला जर आवडली तर व्हिडिओला नक्की तुम्ही लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती तुम्हाला भेटत जाणार आहेत. भेटूया की अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.